गावभेट दौऱ्यानिमित्त विरेगाव तालुका वसमत इथं झालेल्या विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा पार पडला. मंजूर झालेल्या कामांचा भूमिपूजन सोहळा आमदार राजू भैया नवघरे यांच्या हस्ते पार पडला आणि आमदार नवघरे यांनी ग्रामस्थांशी चर्चा केली आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी 4.5 वर्षामध्ये वसमत तालुक्यातील विरेगाव इथं भरघोस निधी दिल्याबद्दल सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आमदार राजू भैया नवघरे यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्ष रंगनाथ जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वसमत तालुका उपाध्यक्ष प्रभाकर कातोरे, पूर्णा सहकारी साखर कारखाना संचालक गजानन सवंडकर, चांदू पाटील इंगोले, उत्तमराव सवंडकर, माणिकराव भालेराव, दिलीप कातोरे, चांदू पाटील चव्हाण, प्रमोद साखरे, प्रकाश अंभोरे, विठ्ठल वाघ, गणेशराव वाळेकर, गोरखनाथ मलांडे आणि गावकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार, मी विरेगाव तालुका वसमत येथील ग्रामपंचायत सरपंच. आज आमच्या गावामध्ये विरेगावमध्ये माननीय श्री वसमत विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजू भैया नवघरे यांच्या हस्ते अनेक कामांचं लोकार्पण व उद्घाटन कार्यक्रम झालेला आहे. त्यामध्ये आमदार साहेब यांनी गावातील पांदन रस्ते असो, नाला खोलीकरण असो, व्यायामशाळा असो, वर्गखोल्या असो, अशा एकूण 2 कोटी 40 लाख रुपयांच्या कामांचं उद्घाटन व लोकार्पण झालेलं आहे. तरी आमदार साहेबांचे खूप खूप आभार व धन्यवाद.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत.